नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
श्री लहू बाळा परितकर महाविद्यालयाच्या ओंकार जाधव चे विभागीय कुस्तीत यश, द्वितीय क्रमांक पटकावला. श्री लहू बाळा परितकर महाविद्यालयाचा विद्यार्थी ओंकार सुरेश जाधव याने क्रीडा क्षेत्रात महाविद्यालयाचे नाव उंचावले आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत हातकणंगले येथील अण्णासाहेब डांगे महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या विभागीय कुस्ती स्पर्धेत ओंकार जाधवने दमदार कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला. आंतरविभागीय स्पर्धेसाठी पात्र BA द्वितीय वर्षात शिकणाऱ्या ओंकार जाधवने या विभागीय स्पर्धेत उत्कृष्ट कुस्तीचे प्रदर्शन केले. त्याला संस्थेचे अध्यक्ष मारुती परितकर साहेब, कार्याध्यक्ष मंदार परितकर सर यांचे मार्गदर्शन लाभले व टीम मॅनेजर PM Patil, Gymkhana प्रमुख तसेच कोच प्रकाश जाधवराव पुणे, तानाजी सूर्यवंशी वाकरे यांचे प्रशिक्षण प्रोत्साहन लाभले. ओंकार जाधव याला कुस्ती स्पर्धेतील यशाबद्दल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पनोरेचे मुख्याध्यापक श्री अमरसिंह संघर्षी सर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कांबळे साखरीकर, प्राध्यापक वर्ग PG Chougale, JD Patil, Sagar Chavan, Chandrashekhar Shendge, Sambhaji Ubare, Niwas Kamble, Vinod Tadawale, Yuvraj Patne, Rohit Hatkar, Aniruddha Satpute, सौ भाग्यश्री पाटील, राजश्री पाटील, स्वप्नाली मेंगाणे, अध्यापक वर्ग संभाजी उभारे, आदिकराव आंबटकर, आकांक्षा पाटील, भारती भोसले तसेच शिक्षकेतर स्टाफ DS Patil, Raj Patil, Shridhar Sutar, Simran Fakir, Vijayashree Sutar, Prakash Patil, Arun Patil, Mahendra Patil, Vitthal Rasal, Uttam Satpute, Atul Patil व मंदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पनोरे, सिद्धकला हायस्कूल, सिद्धकला हायस्कूल मल्हारपेठ यामधील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन व कौतुक केले. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क 9404018707.